गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आम्ही चाललो आहे निधीच्या ॲन्युअल डे फंक्शनला स्कूलमध्ये. तर आत्ता आम्ही निघालो. बघा, स्वरा आहे आणि आज आमच्यासोबत शुभ्रा पण आली आहे. शुभ्राला दिदीचा डान्स बघायचा आहे, तर ती पण आली आहे. मी पोचलो यशवंतराव नाट्य मंदिरला. निधीला आम्ही सोडून आम्ही सर्व मिळून गेलो चहा पियाला. सकाळी एवढी गडबड होती की चहाही पियाला भेटला नाही. चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही गेलो मस्त गरम गरम नाश्ता पण करायला. नाश्ता करून मग आम्ही आलो हॉलमध्ये. निधीचा डान्स स्टार्ट होणार होता. बघा, हे यशवंतराव चव्हाण नाट्य मंदिर आहे. हे माटुंग्यामध्ये आहे. आम्ही गेल्याबरोबर आमच्या सीटवर जाऊन बसलो. कार्यक्रमाची सुरुवात सुरू होणारच होती. आम्ही गेल्याबरोबर शुभ्रा दिदीला शोधत होती. तिला वाटलं दिदी तिथेच कुठे आहे जवळपास. ती वाट बघत होती दिदीची. तर मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्वप्रथम तर आपलं राष्ट्रगीत सुरू झालं आणि आम्ही सगळी उठून उभे राहिलो. शुभ्रा पण अशी मस्त उभं राहून सर्व मज्जा करत होती. राष्ट्रगीताला असं उभं राहून आणि ऐकून आपल्या शाळेचे दिवस आठवत होते. इकडे शुभ्रा पण बघा कशी उभी आहे, तिला काही वेगळंच वाटत आहे सगळं. आणि फायनली डान्स परफॉर्मन्स स्टार्ट झाले. हा फर्स्ट डान्स welcome song झाला, नंतर दुसरा डान्स स्टार्ट झाला आणि आता निधीचा डान्स होता. शुभ्रा पण एक्सायटेड होती कधी निधीचा डान्स स्टार्ट होत आहे ते. आणि फायनली निधीचा डान्स स्टार्ट झाला. खूप मुलं असल्यामुळे निधी काही दिसत नव्हती व्यवस्थित, ती खूप मागे होती. तरी पण ठीक झाला डान्स. आणि डान्स झाल्यानंतर निधीचं लगेच फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन पण होतं. डान्स झाल्यानंतर निधीला लगेच चेंजिंगला पाठवलं आणि तिच्या बाबांनीच तिला रेडी केलं. इकडे आम्ही चेंजिंग रूममध्ये आलो आहे. निधीचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि निधी त्याच्यामध्ये लॉयर झाली आहे. बघा बघा आमची लॉयर बाई.
त्याच्यात आहे.
आणि इकडे स्वरा क्रिकेट टीमची कॅप्टन झाली आहे, इंडिया टीमची.
स्वरा, वा, तू कोण म्हणलीये?
इकडे स्वरा इंडिया टीमची कॅप्टन बनली आहे. इकडे निधीच्या फ्रेंडला आई बनण्याचं कॅरेक्टर दिलेलं, खूप छान वाटत होती ती. फायनली निधीचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन स्टार्ट झालं. बघा, प्रत्येक मुलीला वेगवेगळ्या क्षेत्रातलं वेगवेगळं कॅरेक्टर दिलं होतं आणि प्रत्येक मुलीने ते खूप छान केलं. खरंच खूप छान वाटत होतं ते बघायला. आली आमची वकिलीन बाई बघा. <laughs> अशा प्रकारे निधीचं ॲन्युअल डे फंक्शन सेलिब्रेशन झालं आणि आता आम्ही निघालो घरी.
टीचर आहे बघ तिथे, सांग टीचरला मी चालले बोल मम्मी सोबत. जा बोल, सांगून ये जा.
कसं वाटलं आमचा आजचा व्लॉग आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालले घेऊन हा.
बाय मंडळी, पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.